सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. दोन्ही पक्षाकडून भेटीगाठी आणि बैठकांवर जोर दिला जात आहे. आज पंढरपूर शहरात काँग्रेसच्या वतीने पंढरपूर शहरातील प्रतिष्ठित व्यक्तींची बैठक बोलावण्यात आली होती. यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर्स, वकील, इंजिनियर यांनी उपस्थिती दर्शवली होती. सोलापूर जिल्ह्याच्या लोकसभेच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी आलेल्या डॉक्टर्स, वकील, इंजिनियर यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून प्रणिता भालके, अमर पाटील, I am आयचे अध्यक्ष सुनील कारंडे यासह अनेक प्रमुख मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाचे आयोजक माजी नगरसेवक संभाजी ब्रिगेड नेते किरणराज घाडगे यांनी केल्याने आमदार प्रणितीताई शिंदे यांच्याकडून घाडगे यांचे आभार मानण्यात आले. तर लोकप्रतिनिधीला टोला देत अभिजित पाटील आणि भगीरथ भालके हे महाविकास आघाडीसोबत असल्याचं स्पष्टीकरण प्रणितीताई शिंदे यांनी दिलं आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
इकडे उभा राहा मॅडम, त्या समोर उभा राहा.
काही पंढरपूरमधले विद्यमान आमदार त्यांनी एम I D सीबाबत सर्वे केला, कमिटी आल्या, कमिटीने जागा पण निश्चित केली.
नाही हो, मला धक्का मारतो का? इथं उभा राहा समोर.
वारंवार त्यांच्याकडनं घोषणा केली गेली एम I D C होईल होईल होईल, पण परंतु अजूनपर्यंत पंढरपूरच्या तरुणांना रोजगार मिळाला नाही एम I D C झाली.
आज इकडे डॉक्टर्स, इंजिनियर्स आणि वकिलांचा मेळावा होता, संवाद होता. त्याच्यामध्ये त्यांनी काही मागण्या माझ्यासमोर मांडल्या आणि त्याचा नक्की पूर्तता करण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याच्यामध्ये M I D C Pandharpur ही मुख्य मागणी होती आणि त्यावर येणाऱ्या दिवसात आम्ही काम करू.
डॉक्टर लोक जे इक्विपमेंट घेतात त्यांच्यावर D S G S T भरपूर लागले गेले असंच डॉक्टरांचं म्हणणं आहे.
त्यांची जी उपकरणं आहे, जे इक्विपमेंट्स लागतात, C T scan, M R I, त्याच्यावरच सरकारनी अठ्ठावीस टक्के जी एस टी लादला आहे. आणि फक्त डॉक्टर्स नाही पण शेतकरी पण जी एस टीमुळे त्रस्त त्रस्त आहेत. ती ते खात्याचं खताचं पोतं जे आहे त्याच्यावर पण अठरा टक्के जी एस टी, म्हणजे एक लाखाचं खत जर घेतलं अठरा हजार रुपये जी एस टी. एक मित्र हॉटेलमध्ये बी चहा प्यायला गेला तर बिस्किटाच्या पुड्यावर पण G S T. G S टीचा राक्षस हा लोक लोकांच्या उरावर बसला आहे आणि भाजपने ह्याच्याबद्दल काही नियंत्रण केलं नाही, जी एस टी रद्द केला नाही, कमी केला नाही. त्याचा तीव्र रोष हा लोकांच्या मनात दिसून येतो. आज हे जे महागडे इक्विपमेंट आहेत त्यांचं पाच वर्षच असते वॉरंटी, त्याच्यावर पण अठ्ठावीस टक्के G S T.
ताई, पंढरपूरच्या पंढरपूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये एम आर आयची सोय नाही आहे.
ताई, काल काल
स्वर्गीय भारत नाना भालकेंनी आवाज उठवला होता त्यावर. सध्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी हे भाजपचे, सत्तेचे, तरी देखील एम आर आयची सोय उपलब्ध होत नाही.
M R I machine, C T scan हे सगळं आरोग्य विभागाचं काम असतं देणं. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पण अनेक दिवसापासून सी टी स्कॅन बंद आहे, त्यांना ते चालवायला लोकं मिळत नाही आहेत. मशीन देणं हे सरकारचं दायित्व असतं. आपण म्हणतो मायबाप सरकार. एम आर आय असेल, सी टी स्कॅन असेल, अल्ट्रासाऊंड मशीन मशीन असेल. आम्ही विधानसभेत अनेकदा आवाज उचलला आहे पण सरकारची इच्छाशक्तीच नाही आहे, त्यांचं लक्ष वेगळ्या गोष्टीकडे आहे. गोरगरीब जनतेला मेडिकल फॅसिलिटी सुविधा देणं ह्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही आहे.
ताई, काल भगीरथ भालके यांनी आपल्याला पाठिंबा दिला. ते विधानसभेची तयारी करतात, त्यांच्यासोबत अभिजित पाटील विधानसभेची तयारी करतात. ते कुणाला शब्द दिलाय का विधानसभेची?
भगीरथ दादा, अभिजित दादा आज महाविकास आघाडी उमेदवाराच्या सोबत.
उत्तम उत्तम जानकर उत्तम जानकर बाबत ताई काय वाटतं?
नाही ताई, एक मिनिट. आपल्या आपल्या प्रचाराची कॉपी होते, समोरच्या उमेदवाराकडनं आपल्या प्रचाराची कॉपी होते.
कॉपी
तुम्ही मॉर्निंग वॉकला गेला, समोरचे उमेदवार क्रिकेट खेळायला आले. आता ते त्यांनी सुद्धा सोलापूरमध्ये घर सुद्धा घेतलंय.
बघा, मला मला असं वाटतं त्यांना त्यांना मुद्दे सुचत नाही आहेत, कारण का मागच्या दहा वर्षात त्यांनी सोलापुरात काही केलं नाही आहे, म्हणून ते नेहमी विषयांतर करतात प्रचाराच्या कॅम्पेनचा.
हां,
आम्ही त्यांना मुद्द्यावर आणतोय की दहा वर्षात तुम्ही सोलापूरसाठी आणि तुमच्या दोन खासदारांनी काय दिलं केलं. तुमचे तुमच्याच पक्षाने त्या दोन्ही खासदारांना निष्क्रिय असण्याची पावती दिली. सत्ता असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावा लाग लागतो, ही शोकांतिका आहे. आज सुद्धा तुम्ही म्हणतात की मोदींच्या फोटोकडे बघून मतदान करा, म्हणजे तुम्ही लोकांना काय समजता आणि लोकांच्या मताची तुम्हाला किंमतच राहिली नाही आहे. म्हणजे तुम्हाला अजूनही वाटतं का बिनकामी लोकांना इथे, निष्क्रिय लोकांना इथे निवडून आणून सोलापूरची अजून वाट लावणार आहे? तर लोक आता खूप सुज्ञ आणि हुशार झाले आणि लोकांनी ही निवडणूक टाकली.
साहेब, प्रचारामध्ये तुम्ही आघाडी घेतले, विरोधकां त्यांच्यापेक्षा प्रचारामध्ये तुम्ही अत्यंत मोठ्या गतीने आघाडी घेतली, सर्वसामान्यांपर्यंत आपण पोहोचलात.
मोठं शक्ती प्रदर्शन झालं, शक्ती प्रदर्शन मोठी आघाडी घेतली.
कसं वाटतंय सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया वगैरे बघून कसं वाटतं?
बघा, अजून इलेक्शनला अठरा दिवस राहिलेत वोटिंगला. आपण प्रामाणिकपणे प्रचार करतोय, आपण प्रामाणिकपणे जनतेच्या सोबत उभे राहतोय आणि आपण काम, एकमेव काम हा मुद्दा आहे आपला की काय काम झालं नाही मागच्या दहा वर्षात आणि होणारी काय काय कामं आहेत, आमचं काय विजन आहे त्यावर आणि निवडणुका त्यावरच लढल्या गेल्या पाहिजे. ते तत्व असतात निवडणूक लढवायचे ज्याच्यापासून भाजप भरकटत आहे. आणि आम्ही एक अतिशय तत्व पद्धतीने आणि अतिशय सुसंस्कृत पद्धतीने निवडणूक लोकशाही पद्धतीने लढत आहोत आणि जनता जनार्दन आहे, लोकशाही आहे या देशात, हे आम्ही अजूनही लोकांना सांगतोय आणि त्यांच्यामध्ये काय ताकद हे दाखवून द्या या इलेक्शनमध्ये, असं देखील लोकांना आहे.
नाना पटोले म्हणले की ऊसतोड कामगाराच्या मुलाच्या संपत्ती चौकशी व्हायला पाहिजे. आपलं काय मत यावर?
नाना पटोले साहेब जे म्हणाले ते तुम्ही नाना पटोले साहेबांना विचारा.